नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana Stitching with Archana waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला इथे स्टिचिंग कटिंग न दाखवता आज तुम्ही कमेंटमध्ये विचारलेल्या मला माझ्या प्रश्नांचे उत्तर मी तुम्हाला या ठिकाणी देणार आहे. तर त्याच्यामध्ये तुमचे असे काही प्रश्न होते की मला त्याची कमेंटद्वारे उत्तर देता येत नव्हतं, म्हणून मग मी तुम्हाला या ठिकाणी व्हिडिओ करून दाखवत आहे आणि यामध्ये तुमच्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न करत आहे. तर काही प्रश्न तुमचे असे होते, तुम्ही कामाचं नियोजन किंवा तुम्ही ब्लाऊज शिवताना तुम्ही त्याचं नियोजन कसं करता, तर काही कस्टमरचे म्हणजे कस्टमरचे जे तुमच्याकडे रेग्युलर कस्टमर येतात ते तुम्ही कसे टिकून ठेवतात किंवा तुमचे कस्टमर वाढावेत म्हणून तुम्ही काय करतात, अशा वेगवेगळ्या कमेंट्स होता. त्यानंतर तुम्ही कशी ब्लाऊजची शिलाई किती घेता किंवा आम्ही किती घ्यावी, अशाही इथे कमेंट्स येतात किंवा कोणीही मला विचारतं, तर मग तसं त्याचे मी प्रश्न जे तुमचे आहे त्याचे उत्तर आज तुम्हाला या ठिकाणी मी सविस्तर देण्याचा प्रयत्न करत आहे. तर आपला पहिला जो प्रश्न आहे तो प्रश्न आहे असा की कामाचं नियोजन कसं करता. तर बघा या ठिकाणं किंवा तुम्ही कसं करायचं त्याचंही तुम्हाला इथे सांगते. आपण ज्यावेळेस काम करतो म्हणजे आपण कुठलंही काम करू, हे आपलं स्टिचिंगचं आहे, पण स्टिचिंगचं काम करताना आपल्याला कामाचं नियोजन केल्याशिवाय आपलं काम पूर्ण होत नाही. काय करायचं, अगोदर आपण ज्यावेळेस फ्री असो त्यावेळेस बसल्यानंतर तर आपण जे ब्लाऊजचे पॅटर्न आपल्याकडं असतात तर ते पॅटर्नवाले ब्लाऊज कटिंग करून घ्यायचे. आणि जर तुम्ही वेळ काढून जर कटिंग करणार असलात तर मग काय करायचं की आपण मेजरमेंट घेऊन ज्यावेळेस आपल्याजवळ कोणी वगैरे नाही आहे किंवा आपल्याकडून चुकूनही मापे चुकू नयेत त्यासाठी आपण मेजरमेंट घेऊन मापे काढायची. आणि ज्यावेळेस तुमच्याकडे एखादा कस्टमर आलेला असेल त्यावेळेस तुम्ही त्यांना निवांत बोलत बसण्यापेक्षा त्यांना बोलत बोलत तुम्ही काय करायचं, जे पॅटर्नचे ब्लाऊज असतात ते सहज कटिंग करून होतात. पॅटर्न बोलत बोलतही आपण आखून कटिंग करू शकतो. त्यांना बोलताना आपलं पॅटर्नमध्ये कुठेही चुकणार नाही. जे रेग्युलर कस्टमरचं असतं त्याच पद्धतीने आपल्याला कटिंग करायचं असतं, त्यामुळे इथे आपलं चुकणार नाही. आणि हे जे काम आहेत बराच आपला वेळ वाया जाऊ देता आपण काम न करायचं, म्हणजे वेळ वाया जाऊ द्यायचा नाही, जेवढं होता होईल तेवढा आपला वेळेचा वापर आपण करणं गरजेचं आहे. तर काय होतं, जर तुम्ही वेळेचा वापर केला नाही तर जिथे आपल्याला 4 ब्लाऊजचा आपण टार्गेट धरलेलं असतं तर ते एका दिवसामध्ये कदाचित एकच होईल असं होतं. जर तुम्ही टार्गेट व्यवस्थित धरलं आणि आपला वेळ वाया न जाऊ देता जर तुम्ही स्टिचिंग केलं किंवा कटिंग केलं तर आपण जर 4 ब्लाऊज शिवायचं असं टार्गेट धरलं तर आपण वेळेला महत्त्व देऊन काम करायचं आणि आपण 4 ब्लाऊज शिवून त्याचं म्हणजे कटिंग करून शिवून आणि त्याचे हुक लुक्स करूनही आपल्याला मोकळा वेळ मिळेल याचा आपण नियोजन अगोदर केलं पाहिजे. आदल्या दिवशीच आपण काय करायचं की ब्लाऊज कट करायचं आणि आपल्याला जे जे ब्लाऊज शिवायचे आहेत त्याचा रीळ दोरा आपल्या मशीनच्या जवळच एका बाजूला ठेवून द्यायचा आहे, म्हणजे आपल्याला पुन्हा पुन्हा उठण्याची गरज नाही. जर तुम्हाला त्याला लेस लावायची असतील, नॉड लावायचे असतील तेही मापे घेऊन काढायची आहेत. म्हणजे मग काय करायचं, 1 मीटर नॉड, 1 मीटर लेस किंवा लेसचा बंडल आपल्या जवळ आणून ठेवायचा.
लेस लावण्यासाठी गोल्डन दोरा लागतो, तर तोही आपल्याजवळ ठेवायचा. असं जर नियोजन केलं तर आपल्याकडे सारखं सारखं उठून आत जाण्याची गरज पडणार नाही किंवा रीळ दोरा वगैरे आणायला जाण्यासाठी उठण्याची गरज नाही. पुन्हा स्टिचिंग करताना आपल्याला पाणी वगैरे प्यायची गरज पडते, तर मग आपली पाण्याची बॉटलही आपल्याजवळ असणं गरज आहे, कारण मग पाणी वगैरे पिण्यासाठीही आपल्याला उठून जायची गरज पडणार नाही. आपल्याला ज्या वस्तू लागतील जवळ, आपल्याला चॉक लागेल, टेप लागेल, अशा वस्तूही आपल्याजवळ असणं गरजेचं आहे. म्हणजे मग आपल्या कामाचं नियोजन जेवढं आपलं टार्गेट धरलेलं आहे तर ते व्यवस्थित होतं. तुमच्यासोबतही असंच होत असेल की तुम्हाला आज 2 ब्लाऊज शिवायचे किंवा एक कंप्लीट करायचा आहे, तर तो आता होतच नाही, मग काय करायचं, बरोबर? असं होऊ नये यासाठी नियोजन अगोदर करणं गरजेचं आहे. नियोजन केलं म्हणजे मग आपलं चुकूनही वेळ वाया जाणार नाही. आणि जर आपल्याकडे मध्येच कस्टमर वगैरे आले तर तरीही आपण आपले काम सुरूच ठेवायचे. त्यांना गप्पा मारण्यात किंवा बोलण्यात जास्त वेळ न घालता आपलं रेग्युलर काम आपण सुरू ठेवायचे आणि कस्टमरलाही आपण बोलत जास्त वेळ न घालता आपल्याला त्यांचे महत्त्वाची कामं काय आहेत त्या विषयावर त्यांना बोलायचं. म्हणजे आपल्याला त्यांच्याकडून येणारं ब्लाऊज जरी आहे ते व्यवस्थित मिळतं. कारण आपण त्यांना जर बोललोच नाहीत तर ते आपल्याला ब्लाऊज देणारच नाहीत, कारण ते आपल्या मला त्यांनी काही विचारलंच नाही, मग मी कसं त्यांना देणार, असंही होतं. तर हा जो आपला भाग आहे तो कस्टमर कसे टिकून ठेवायचे या विषयावरचा भाग आहे. तर कस्टमर कसे टिकून ठेवायचे, नुसतं कस्टमरला बोलून किंवा चांगलं गोड बोलूनच त्यांना कस्टमर टिकतात असं नाही. कस्टमरला जे हवं आहे, जर आपल्याकडे कस्टमर आला तर माझ्याकडे तर शक्यतो कस्टमर मी वापस जाऊ देत नाही. त्यांनी जरी शिलाईचा इश्यू असेल किंवा कामाचा इश्यू असेल तरी मी त्यांना तिथेच क्लिअर करते. समजा मला कस्टमरला शिवायचा आहे प्रिन्स ब्लाऊज आणि प्रिन्स ब्लाऊजचे चार्जेस त्यांना जर परवडले नाही तर मग ते काय म्हणतात की मला कटोरी नको का, कटोरीचे टोक येतात ते आवडत नाही, मग तुम्ही काय करा प्रिन्सचे चार्ज कमी करा. तर मग मी तसं न करता काय करते, कस्टमरला पर्याय देते. 2 पीस कटोरीचा पर्याय असतो, 4 टक्सचा पर्याय असतो, त्याच्यातले आपले चार्ज काय आहेत ते समजावून सांगायचे आणि कोणता ब्लाऊज कसा बसेल किंवा त्याच्यामध्ये कटोरीमध्ये टोक दिसणार नाही, 2 पीस कटोरीमध्ये 4 टक्समध्येही टोक दिसणार नाहीत, मग किंवा 4 टक्स कोणी वापरणं चांगलं बेटर आहे, कटोरी कोणी वापरणं बेटर आहे, हे त्यांना पूर्णपणे समजावून सांगायचं. मग त्यांना हवा तो ब्लाऊज त्यांना शिवू द्यायचा, पण त्यांच्या चार्जेसच्या चॉईसनुसार त्यांना आपण समजावून सांगणं फार गरजेचं आहे. बरं, तो झाला समजावून सांगण्याचा, त्यांना कन्व्हिन्स करण्याचा विषय. पण त्यानंतर जे आहे की आपण त्यांना किती म्हणजे त्यांच्याकडून किती शिलाई घ्यायची हा झाला आपला विषय, म्हणजे त्यांच्याकडून कन्व्हिन्स करणं. पण आपण त्यांना जे सांगितलेलं आहे, जर तुम्ही 4 टक शिवला तर तुम्हाला टोक वगैरे दिसणार नाहीत, ब्लाऊज छान बसेल, पण ते काम करतानाही तितकंच फिनिशिंगमध्ये झालेलं पाहिजे. जरी आपण 4 टक्स ब्लाऊज शिवणार असो, 4 टक्सचे चार्जेस जरी कमी असले चार्जेस तरीही त्याचं काम आपण तितकंच प्राऊंड केलं पाहिजे. जर कामामध्ये कमी चार्जेस आहेत मग आपण याला कसंही शिवलं तर चालेल असं नाही चालणार.
काम कसं आहे ते चांगलंच झालं पाहिजे. एकदम फोर टक्स जे आहेत ते एकदम व्यवस्थित आले पाहिजे. चारही डाचे मापानुसार व्यवस्थित आले पाहिजेत. चेस्ट त्याच्यामध्ये व्यवस्थितच राहिले पाहिजेत घातल्यानंतरही, कारण जरी स्लीव्ज रेग्युलर ब्लाऊजसारख्याच येणार, त्याच्यामध्ये क्रॉसपट्टी येणार. कस्टमरला सांगायचं तुम्हाला क्रॉसपट्टीचा हवा आहे की विदाऊट क्रॉसपट्टीचं, हे पूर्ण त्यांच्याकडून विचारूनच आपण त्यांचं काम करायचं. डायरेक्टली आपण आपल्या मनानं करायचं नाही. जर हा कस्टमरचा एखाद्या ब्लाऊज असेल तर त्या पद्धतीने त्यांनी शिवायला सांगितला तर त्याच पद्धतीने शिवायचा. जर आपल्याला एखादा सपोज आपल्याला प्रिन्स ब्लाऊज आहे आणि प्रिन्स ब्लाऊज आपल्याला विदाऊट क्रॉसपट्टीचा येतो आणि त्यांच्याकडे मेजरमेंटला जे ब्लाऊज आहे ते क्रॉसपट्टीवालं प्रिन्स असेल तर आपल्याला क्रॉसपट्टीवालं प्रिन्स शिवता आलं पाहिजे. एवढं फार लक्षात घेणं गरजेचं आहे. प्रत्येकानं ब्लाऊज म्हणजे फक्त एकच ब्लाऊज येणं गरजेचं नाही, तर प्रत्येक ब्लाऊज जे आहेत वेगवेगळे आले पाहिजे तरच कस्टमर आपल्याकडे टिकून राहतील. कोणताही ब्लाऊज कस्टमरने आपल्याकडे आणला तर तो आपल्याला स्टिच करता येणं गरजेचं आहे. म्हणजे कुठल्याही एजचे आपल्याकडे कस्टमर येऊ शकतात. जर तुम्हाला फोर टक्सच ब्लाऊज येतात तर जास्त टीनेज कस्टमर जे आहे तर ते फोर टक्स घालत नाही, त्यांना प्रिन्स लागतो. जास्त वयस्कर महिला असतात त्यांनाच फोर टक्स ब्लाऊज लागतात. मीडियम एजच्या ज्या महिला असतात त्यांना कटोरी ब्लाऊज हवे असतात. तर मग असे प्रत्येकांच्या एजनुसारही आपल्याला ब्लाऊज आले पाहिजेत. कोणाकोणाला छोट्या शाळेतल्या मुली असतात त्यांना वन टक्सही चालतं, म्हणजे गॅदरिंग वगैरेच्या कार्यक्रमासाठी. तर प्रत्येक ब्लाऊज आपल्याला आला पाहिजे तरच कस्टमर आपल्याकडे टिकून राहतो. आणि त्यानंतर फिनिशिंगही आपण व्यवस्थित देणं गरजेचं आहे. जितकी तुम्ही फिनिशिंग छान देताल तितका ब्लाऊज कस्टमरला आवडतो. आता त्या जर कस्टमर नाराज होत असेल तर आपलं कस्टमर टिकणार नाही, त्यासाठी आपण कस्टमर कधीच नाराज होऊ द्यायचं नाही. आता शेवटचा प्रश्न जो आहे तो ब्लाऊजची तुम्ही शिलाई किती घेता किंवा आम्ही शिलाई किती घ्यायला पाहिजे. तर सगळ्यात पहिलं माझं उत्तर असेल की ब्लाऊजची शिलाई मी जेवढी घेते तेवढीच तुम्ही घ्यावी का, तर तसं नाही. जर तुम्ही कुठल्या भागात राहतात, प्रोफेशनल भागात राहता का गावामध्ये राहता, तर गावामध्ये कुठेही शिलाई फार कमी असते आणि प्रोफेशनल भागामध्ये शिलाई फार जास्त असते. तर तुमच्या भागानुसार तुम्ही शिलाई ठरवायची आहे. आता मी ज्या गावामध्ये राहते त्या गावामध्ये मी शिलाई जेमतेम व्यवस्थित घेते, पण माझ्यापेक्षाही जास्त शिलाई घेणारे लोक असतात आणि माझ्यापेक्षा खूपही कमी शिलाई घेणारे लोक असतात. समजा आता मी प्रिन्स ब्लाऊजला घेते 200 रुपये आणि त्याचंच जर विदाऊट अस्तर प्रिन्स ब्लाऊज असेल, शक्यतो विदाऊट अस्तर प्रिन्स ब्लाऊज कोणी शिवत नाही, पण जरी एखाद्यानं फरमाईश केली की आम्हाला विदाऊट अस्तर प्रिन्स ब्लाऊज हवा आहे तर त्यांचे 100 रुपये घ्यायचे घेते मी. आणि त्यानंतर कटोरी ब्लाऊज आहे तर कटोरी ब्लाऊजला मी 150 रुपये घेते शिलाई विदाऊट अस्तर. डायरेक्टली माझी शिलाई सांगते, फक्त अस्तर वगैरे याच्यात काहीही नाही.
आणि मी जर 150 रुपये घेत असेल तर याचाच साधा ब्लाऊज असेल तर त्या साध्या ब्लाऊजला मी 75 रुपये घेते, चार्ज करते. त्यानंतर कस्टमर माझ्याकडे 2 पीस प्रकार जे आहेत, मी एका कटोरी ब्लाऊजचे 4 प्रकार शिवते. 3 प्रकार आहेत ते 2 पीस कटोरीमध्ये येतात, तर ते प्रत्येक वेळेस वेगळे शिवताना मी 10 रुपये एक्स्ट्रा घेते. आणि 4 टक्स ब्लाऊज जो आहे तर 4 टक्स ब्लाऊज शिवताना मी अस्तरचा ब्लाऊज असेल तर 120 रुपये चार्जेस करते आणि जर साधा ब्लाऊज असेल तर मी 60 रुपये चार्जेस करते. आणि त्यानंतर वेगवेगळे डिझाईन्स जे असतात कस्टमरच्या, तर त्या डिझाईन त्यांच्या फरमाईशनुसार आपल्याला घ्यावे लागतात. जर त्यांनी पॅचवर्क सांगितला तर मी फार फार 100 रुपये एक्स्ट्रा घेते आणि फक्त नॉडलेस वगैरे असेल तर पर नॉड पर लेस 10 रुपये एक्स्ट्रा घेते. जसं आपला भाग असेल त्या भागानुसार आपल्याला ब्लाऊजचे चार्जेस ठरवणं फार गरजेचं आहे. ब्लाऊज जसा असेल तसा आपण चार्जेस घ्यायचा. बरेच कस्टमर मला म्हणतात तुमचे शिलाई चार्जेस खूप जास्त आहेत, पण आमच्या गावामध्ये याच्यापेक्षा माझ्या शिलाईपेक्षा जास्तही घेणारे लोक आहेत आणि कमीही घेणारे लोक आहेत, तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे. मग त्याच पद्धतीने मी कस्टमरला समजावून सांगते, जर तुम्हाला कमी चार्जेस हवे असतील तर मग तुम्ही नवीन शिकणारे जे असतात त्यांच्याकडे जा आणि त्यांच्याकडे टाका. मग तुम्ही त्यांची शिलाई तुम्हाला आवडणार नाही, मग तुम्ही त्या पद्धतीने बघा तुम्हाला जर आवडत असेल तर. पण कस्टमरला फक्त माझे ब्लाऊज ज्यांना आवडतात ते मी शिलाई जरी 10 रुपये एक्स्ट्रा किंवा 20 रुपये एक्स्ट्रा जरी त्यांना मागितले तरी ते द्यायला नाही म्हणत नाहीत, कारण त्यांना माहिती आहे ब्लाऊज हा आपल्याला व्यवस्थित मिळतो, तर मग इथे शिलाईला नानू करण्याची काहीही गरज नाही. आणि आमच्या गावामध्ये जिथे जास्त चार्जेस घेतले जातात ते फक्त जेंट्स टेलर आहेत, त्याच्यामुळे त्यांच्याकडे जास्त शिलाई दिली जाते. जेंट्स आहेत म्हणजे बऱ्याच जणींचा गैरसमज होतो की जेंट्स आहेत म्हणजे त्यांना खूप छान येत असेल, असं नसतं. त्यांचं आणि माझं शिलाई बऱ्यापैकी सेम आहे, तरीही इथे त्यांना शिलाई थोडीशी जास्त दिली जाते, कारण ते जेंट्स असल्यामुळे लेडीज आणि जेंट्समध्ये थोडासा फरक केला जातो. तर बघा इथे या पद्धतीने मी तुमच्या प्रश्नांची काही उत्तरं दिलेली आहेत. कामाचं नियोजन कसं करायचं, जर शिवण्या अगोदर आपल्याला काय काय लागतं ते जवळ घेऊन ठेवायचं, आणि एक ब्लाऊज जर आहे दिवसाचे किती ब्लाऊज होतात, आता राहिलेला हा प्रश्न आहे दिवसाचे तुमचे किती ब्लाऊज होतात. तर मग आता माझे किती ब्लाऊज होतात तुम्हाला सांगते. मी काय करत असते, मला दिवसाचे पूर्णपणे मी 3 ब्लाऊज शिवते, 3पेक्षा जास्त मी शिवण्याचा प्रयत्नही करत नाही, कारण माझ्याकडे क्लासेस वगैरे असतात. मग क्लासेसमध्ये आपल्याला वेळ देणं गरजेचं आहे. फार फार कधीतरी एमर्जन्सी ब्लाऊज असलं फार अर्जंट तरच मी चौथं ब्लाऊज शिवते, नाहीतर 3च ब्लाऊज खूप झाले आपल्याला. जेवढे आपल्याला गरज आहे किंवा आपल्याला वेळेनुसार जेवढं ॲडजस्ट करता येईल आपलं घर वगैरे बघून तेवढंच फक्त आपण ॲडजस्ट करायचं. तर मैत्रिणींनो बघा, हा जो माझा बिझनेस आहे, रेग्युलर 3 ब्लाऊज शिवणं म्हणजे तरीही कमी नाही आहे आणि मग घरी बसून हा बिझनेस करते आणि तोही विदाऊट बोर्डचा माझा हा बिझनेस आहे. माझ्या इथे बोर्डसुद्धा नाही आहे आणि तरीही क्लासेसलासुद्धा माझ्या कंटिन्यू 5, 4, 5 किंवा 6, 4च्या पुढे मुली माझ्याकडे क्लासला असतात. म्हणजे एवढं माझ्या कामामध्ये व्यवस्थित शिरपणा आहे म्हणून कस्टमर माझ्याकडे टिकूनही आहेत. आणि 3 ब्लाऊज शिवायचे म्हणजे बराच वेळ जातो. 3 ब्लाऊजचं कटिंग करायची असते, 3 ब्लाऊजचे हुक लुक्स करायचे असतात आणि त्यानंतर क्लासच्या मुलींनाही मला ॲडजस्ट करायचं असतं. घरातली काही कामं, असे एक एक करत आपले सगळे कामं आपल्याला नियोजनानुसार ॲडजस्ट करावे लागतात. फार फार तर एखाद वेळेस आपल्याला कंटाळा आला तर आपण नाही शिवलं तरीही चालतं, पण ज्यावेळेस सीझन असतो म्हणजे लगन सराई किंवा एखाद्या सणवार वगैरे असतात त्या टायमिंगला आपल्याला आराम करून अजिबात आराम करायला वेळ मिळत नाही किंवा करणं गरजेचं नाही. ज्यावेळेस रिलॅक्स असतं त्यावेळेस बऱ्याच वेळेस आपण आराम करू शकतो, पण रेग्युलरमध्ये आराम करणं गरजेचं नाही आहे आपल्याला. त्यासाठी काम हे अगोदर महत्त्वाचं असतं. ज्यावेळेस आपलं काम पूर्ण होईल त्याच वेळेस आपण बाकीच्या गोष्टींचा विचार करायचा असतो. तर बघा मैत्रिणींनो, तुम्ही विचारलेल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे मी ते तुम्हाला व्यवस्थित समजावून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर तुम्हाला अजून काही कमेंट्स मला करायच्या असतील तर त्या कमेंट्स बॉक्समध्ये कळवा, तर मी तुम्हाला अजून त्यांचेही उत्तरं देण्याचा प्रयत्न करणार आहे. आजच्या व्हिडिओपुरते मी एवढ्या 2-3 प्रश्नांची उत्तरं तुम्हाला सविस्तर दिलेली आहेत. काम कसं करायचं, कामं सगळ्यात महत्त्वाचं आहे ते कामात आपले सुपेरियरपणा असणं, आपल्या ज्या टीप आहेत त्या पॉईंटमध्ये येणं, लहान मोठ्या कमी जास्त नाही झाल्या पाहिजेत. ब्लाऊज शिवताना फिटिंग करताना खालीवरी झाला नाही पाहिजे याचीही काळजी घेणं फार गरजेचं आहे. कस्टमरने सांगितलेल्या नियोजनाप्रमाणेच आपल्याला बाही लांबी रुंदी बरोबर व्यवस्थित झाली पाहिजे असं नियोजन करणं फार गरजेचं आहे. जर तुम्ही असं नियोजन केलं नाही तर मग आपले काम व्यवस्थित होणार नाहीत आणि इतर कस्टमरलाही ते आवडणार नाहीत.